जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा सवना येथून बातमी. सवना शाळेत पन्नास विद्यार्थी शिक्षकाविना, शिक्षण व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह. महागाव तालुक्यातील सवना येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत तब्बल पन्नास विद्यार्थी असूनही एकही नियमित शिक्षक नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शिक्षण हक्क कायदा, शासनाच्या शाळा सुधारणा योजना आणि शिक्षण सर्वांसाठी या घोषणा केवळ कागदावरच राहिल्याचं या घटनेतून स्पष्ट होत आहे. शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत सुमारे पन्नास विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून येथे शिक्षक नियुक्त न केल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. कधी खिचडी शिजवणाऱ्या महिला तर कधी गावकरी शाळा उघडून ठेवतात, पण प्रत्यक्ष अध्यापन होत नसल्याची वास्तविकता आहे. विद्यार्थी दररोज दप्तर घेऊन शाळेत येतात, मात्र शिक्षक नसल्याने अभ्यासाऐवजी वेळ घालवून घरी परतावे लागत आहे. याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर होत असून पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकाराबाबत पालकांनी वारंवार ग्रामपंचायत व शिक्षण विभागाकडे तक्रार करूनही अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. जिल्हा परिषद शिक्षण विभागाची ढिसाळ कार्यपद्धती आणि दुर्लक्ष यामुळे ग्रामीण भागातील मुलांचे भविष्य अंधारात असल्याचा आरोप होत आहे. विशेष म्हणजे शासन एकीकडे डिजिटल शाळा, स्मार्ट क्लासरूम, गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या गप्पा मारत असतात, तर दुसरीकडे शिक्षकाविना शाळा सुरू ठेवण्याची नामुष्की शिक्षण यंत्रणेला येत आहे. या गंभीर प्रश्नांकडे तातडीने लक्ष देऊन सवना येथील जिल्हा परिषद शाळेत तात्काळ शिक्षक नियुक्त करावेत, अन्यथा पालक व ग्रामस्थ आंदोलनाचा मार्ग स्वीकारतील असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. आज तरी संबंधित अधिकाऱ्यांचे डोळे उघडणार का की विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान असेच सुरू राहणार, असा सवाल सवना ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. CT India News साठी प्रतिनिधी दीपमाला धुर्वे.
मी कदम डी एस, गटविकास अधिकारी, पंचायत समिती महागाव येथे कार्यरत आहे. प्राथमिक शाळा मुलीची सवना आणि प्राथमिक शाळा मुलाची सवना अशा दोन शाळा एकाच प्रिमायसेसमध्ये भरतात. मुलीच्या शाळेची संख्या वर्ग एक ते चार आहे, संख्या एक्क्याऐंशी आहे. मुलाची शाळा एक ते चार आहे, संख्या नव्वद आहे. दोन्ही मिळून एकशे एकाहत्तर एवढी पटसंख्या आहे. उच्च श्रेणी मुख्याध्यापकाचं पद प्रत्येक शाळेचा विचार करता मंजूर होणे नाही. यासाठी को एज्युकेशनचा म्हणजे सहशिक्षणचा प्रस्ताव, दोन्ही शाळा एकत्रित करण्याचा प्रस्ताव यापूर्वी जिल्हा परिषदेला पाठवलेला आहे.
दोन महिन्यापूर्वी जे शिक्षक वगैरे शिक्षक वगैरेंची कमतरता होती, त्यासाठी दोन महिन्यापूर्वी यांनी लेटर दिलेलं आहे सर, त्या त्याच्याबद्दल काय सांगू शकाल?
यापूर्वी केंद्रांतर्गत दोन शाळेवरचे शिक्षक तिथं पाठवण्यात आलेले होते. त्या गावातील लोकांनी सुद्धा त्यांचा शिक्षक परत आमच्या शाळेवर पाठवण्यासाठी त्यांनी विनंती केलेली आहे. त्यानुसार शिक्षण विभागानं तो शिक्षक परत केला. परंतु आता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगाव विषय शिक्षक हे त्या शाळेवर अतिरिक्त झालेले आहेत. त्यांना एक महिन्यासाठी घेतलेलं आहे. त्यांचं नाव तगडपल्लेवार नितीन सखाराम आहे आणि एका एका महिन्यानं पुढे त्यांचे आदेश तात्पुरते तात्पुरते वाढवण्यात येतील. म्हणजे तो शिक्षक हे शिक्षण सत्र संपेपर्यंत तिथं राहतील.
आता मुलांसाठी काय सोय केलेली आहे सर शिक्षकांची?
हे हे आता तगडपल्लेवार दिलेले आहेत, एक शिक्षक दिलेला आहे आणि एकाची प्रतिनियुक्ती झालेली आहे दुसऱ्या तालुक्यामध्ये.
हां.
त्याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मी तशी विनंती करतो, जमलं तर ते बघू.
जे शिक्षक आजपर्यंत होते सर, आता काय आता बहुतेक दिवस झालेले आहेत की शिक्षक शाळेवर येत नाही आहे. फक्त मुलं मुली शाळेमध्ये ते तसेच येऊन जाण्या राहत आहे, हजर राहत आहे, पण शिक्षक नाही आहेत. तर जे शिक्षक तिथे असूनसुद्धा देखील आपल्या शाळेवर येत नाही आहे, त्यांच्यावर काय कारवाई कराल सर?
मी शिक्षण विभागाकडून माहिती घेतली असता एक शिक्षक बालसंगोपन रजेवर आहेत आणि दुसरे वैद्यकीय रजेवर आहेत. त्यामुळे ते दोन शिक्षक सध्या येत नाही आहेत. त्यांची रजा संपल्याच्या नंतर ते सुद्धा येतील शाळेत.